शेअर मार्केटमध्ये एक लाख रुपये लावून एका स्विंग ट्रेडवरती एक तीस ते चाळीस हजार रुपयाचं प्रॉफिट शॉर्ट टर्म मध्ये होऊ शकतो का? मित्रांनो, या व्हिडिओमध्ये महत्वाचा एक कॉन्सेप्ट मी तुमच्या समोर आणणार आहे, कारण त्याची पर्सनली सुरुवात मी माझ्या एका अकाउंटमध्ये केलेली आहे. ऑलराईट, ते करण्यासाठी मार्केटमध्ये सिनारिओ कसला असला पाहिजे, हा कॉन्सेप्ट किंवा ही स्ट्रॅटेजी असं जर करायचं असेल तर कुठल्या टाईप ऑफ स्टॉक्समध्ये लावली गेली पाहिजे आणि ओव्हरऑल आपल्या अकाउंटमध्ये पैसा किती असला पाहिजे, हे पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करणार आहे. व्हिडिओ कुठेही आवडत असेल, इन्फॉर्मेटिव्ह वाटत असेल, काहीतरी तुम्हाला ह्या व्हिडिओ शिकायला भेटत असेल, लाईक द्या. पैसे कोणी मागत नाही लाईक देण्याचे, दाबा एक बोटाची थोडी एक्सरसाइज पण होईल लाईक देण्याची. ऑलराईट, एनिवेज माझं पण इंट्रोडक्शन घेतो. जय जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये हे लिंक दिलेलं आहे. या लिंकवर क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ऍड्रेस तिन्ही गोष्टी माझ्या व्हॉट्सअपला पाठवायचा आहे. एक चोवीस वेळात तुमचे रिप्लाय करतील. ऑफर काय दिली ती पण ती डिस्क्रिप्शन वाचून घ्या, नंतर या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. माझ्या या बॅचेस दर पंधरा दिवसाला सुरू होतात. ऑलराईट, टोटली फ्री आहे, काय टेन्शन नाही, माझं नॉलेज एन्जॉय करून घ्या. ऑलराईट, चला व्हिडिओची पण सुरुवात करूया. सो मित्रांनो, या व्हिडिओमध्ये कॉन्सेप्ट जो मी डिस्कस करणार आहे, ओके, तो आहे म्हणजे बरेच लोकांना माहिती असेल, तो आहे म्हणजे एम टी एफ चा. ओके, किती लोक एम टी एफ वापरतात? ऑलराईट, कमेंट सेक्शन मध्ये एम टी एफ हा शब्द टाईप करा जर तुम्ही एम टी एफ वापरत असाल तर. ओके, एम टी एफ म्हणजे काय? महेश ट्रेडिंग फंडिंग विंडिंग काय नाहीये, त्याचं नाव आहे margin trading funding. Okay, margin trading funding आजच्या तारखेला बरंच प्रचलित होत चाललेलं आहे बऱ्याच लोकांच्या अकाउंट्समध्ये, कारण बऱ्याच लोकांनी सेबी डेटाप्रमाणे एक करोड तेरा एक करोडच्या वरतीच वाटतं, एक करोड तेरा लाख लोकांनी मागच्या वर्षभरात ऑप्शन्समध्ये लॉसेस केलेले आहेत, ऑप्शनमध्ये लॉसेस केलेले आहेत. ओके, आता एमटीएफ मध्ये लॉसेस होणार की नाही होणार मी या व्हिडिओमध्ये सांगतोच तुम्हाला, पण डेफिनेटली ऑप्शन्सपेक्षा स्विंग ट्रेडिंगमध्ये मार्जिन ट्रेडिंग फंडिंग करून रिस्क घेणं बरं आहे कम्पेअर्ड टू ऑप्शन्स, हे माझं म्हणणं आहे. कारण किंवा लेवल वाईज जर म्हणायला गेलो पहिली, दुसरी, तिसरी, तर मी म्हणणार पहिलं लेवल असणार आपलं स्विंग ट्रेडिंग, स्विंग ट्रेडिंगच्या वरती असणार margin trading, margin trading funding कशामध्ये, स्विंग ट्रेडिंगमध्ये, कॅश मार्केटमध्ये, आणि त्याच्यावरती ऑप्शन, असं मी हायरार्की तुम्हाला देणार डिफिकल्टी लेवलची. आता मार्जिन ट्रेडिंग फंडिंग म्हणजे एक्झॅक्टली काय, तर आपल्याकडे ओके पूर्वीच्या जमान्यात काय होतं की जेव्हा आपल्या अकाउंटमध्ये एक let's say आपले दहा हजार होते आपल्या अकाउंटमध्ये, ओके, त्या दहा हजार मधले इन this केस आपले एक मार्जिन भेटायचं समोर इंट्राडे कॅश मार्केट ट्रेडिंगसाठी जवळजवळ काही काही स्टॉक्समध्ये तर दहा पटीने मार्जिन भेटायचं, म्हणजे दहा हजार रुपये लावून आपण एक लाखाची पोझिशन इंट्राडेसाठी आपण क्रिएट करायचो.
पण जर आपल्याला सेम पोझिशन डिलिव्हरीमध्ये कॅरी करायची असेल तर इन that केस हे चालत नाही. एनिवेज इंट्राडेमध्ये तर मार्जिन संपलेलीच आहे, पण आजच्या तारखेला बऱ्याचशा ब्रोकर्सकडे मार्जिन ट्रेडिंग फंडिंगची फॅसिलिटी अवेलेबल आहे. जर यांचा नॉर्मल फॉर्म्युला कसा आहे की जर एक लाख रुपयाचे शेअर्स घेतले, okay, depending company to company आहे, काय काय याच्यामध्ये कमी प्लस मायनस आहे. जर एक लाख रुपये तुमच्या अकाउंटमध्ये असतील तर एक लाखावरती जवळजवळ तीन लाख ऐंशी हजार रुपयापर्यंतचं अप्रॉक्सिमेट सांगतोय तुम्हाला, तीन लाख ऐंशी हजार रुपयापर्यंतचं लेव्हरेज भेटतं. म्हणजे एक लाख रुपये लावून मी जवळजवळ एक चार लाख रुपयाचे शेअर्स उचलू शकतो डिलिव्हरीसाठी. ऑप्शन्स नाही, डिलिव्हरीसाठी. तर टेन्शन काय याच्यामध्ये, टाइम व्हॅल्यू डीके आणि ते सगळं ऑप्शन डीके व्हीके त्याचा काय कॅल्क्युलेशनशी काही संबंध नाही. फ्युचर्सच्या सारखं काय टेन्शन नाही, और एक्सपायर होणार आहे, हे होणार आहे, ते होणार आहे. हा आपला नॉर्मल मी शेअर घेतला, पण ब्रोकरकडनं मी थोडासा पैसा घेतला. व्याज दर असतं त्याला दीड टक्के वर्ष महिन्याच्या हिशोबाने काहीतरी व्याज दर असतं, डिफरंट ब्रोकरचे डिफरंट आहेत. ओके, आणि त्या प्रकारे आपल्याला पैसा वापरायला भेटतो. आणि ह्याचे चार्जेस ब्रोकरेज व्याजाचे चार्जेस दिवसाच्या प्रमाणे असतात. सो एक्झाम्पल जर दीड टक्के जर व्याज असेल त्यांचं, वन पॉईंट फाय पर्सेंट जर व्याज असेल महिन्याचं, तर भागिले तीसच्या प्रमाणे zero point zero five percent जे पण आपण जसं डेली बेसिस जसं आपण एवढं आपण होल्ड करतो तेवढं ते व्याज लागत जातं. ओके, सो सिम्पल भाषेमध्ये शॉर्ट टर्म ट्रेडिंगसाठी जर आपला ट्रेड जर आपल्याला बनतोय की एक महिन्याचा व्ह्यूचा एक ट्रेड बनतोय, तर मला जर पैसा अजून मार्केटमध्ये लावून माझा एक्झिस्टिंग फंडला लेव्हरेज घेऊन ऑप्शन सारख्या गोष्टींपासून लांब जाऊन मला जर एक पैसा बनवायचा असेल लाख रुपये लावून, कारण लाख रुपये लावून दहा टक्के चालला तर दहा हजार बनणार, पण इन this केस समजा तो शेअर दहा टक्के चालला तर अडतीस चाळीस हजार रुपये दहा हजार एक लाखावर एक लाखावरती बनू शकतो. म्हणजे तीस ते चाळीस टक्के अप्रिसिएशन पण ह्याच्यामध्ये येऊ शकतो. ओके, सो हे ओव्हरऑल पिक्चर आहे तर मार्जिन ट्रेडिंग फंडिंगचं. ओके, ऍक्टिव्हेट कसं करायचं प्रत्येक अकाउंटमध्ये जेव्हा तुम्ही बाय करायला जातात शेअर. ओके, एक्झाम्पल आता मी एक सॅम्पल दाखवतो की तुम्हाला तर मार्केट तर बंद आहे, पण let's say मला एक शेअर कुठला तरी हा बाय करायचा असेल, बाय करायचं असेल तर मला इकडे दिसेल की कुठला मला बाय करायचं, buy with M T F करायचं आहे, अठ्ठावीस पॉईंट सिक्स फोर पर्सेंट जे काय असेल ते, म्हणजे एवढं मार्जिन भेटतंय, की नॉर्मल करायचं. तुम्ही म्हणेल की बाबा मला बाय करायचं आहे मार्जिन ट्रेडिंगवरनं, मला बाय करायचं आहे. ओके, सिम्पल आहे, काय मोठं फर्स्ट टाइम करताना ऍक्टिव्हेट तुम्हाला करायला लागतं, प्रत्येक ब्रोकरमध्ये वेगवेगळे सिस्टम्स आहेत, चेक करून घ्या तुम्ही. सो आजच्या दिवशी मी आज माझा पहिला ट्रेड मार्जिन ट्रेडिंग फंडीचा अकाउंटमध्ये घेतलाय. कुठला शेअर आहे तुम्ही सांगणार नाहीये, ऑलराईट, कारण मला कोणाला टिप आणि ऍडवाइस द्यायचं नाहीये. पण आज पहिला पोझिशन मी एक लाख रुपये ट्रान्सफर करून घेतलेली आहे. तुम्हाला मी कॅश माझ्या अकाउंटचं कॅश दाखवतो फंड याच्यामध्ये. हे बघा, आज मी एक लाख दहा हजार रुपये या अकाउंटमध्ये टाकलेले आहे. ऍक्च्युली गनिमी कावाचं अकाउंट आहे, होपफुली चांगलं चाललं पाहिजे त्याच्यामध्ये, आणि टेम्पररी प्रॉफिट बनून तो पैसा परत एक्स्ट्रा टेम्पररी घातलेला तो काढेल. एनिवेज, ही बाब ह्या बाबतीत थोडंसं मी नंतर डिस्कस करेन गनिमी गावाचं. पण एक Lakh रुपयाचे शेअर्स मी आज मार्जिन यूज केली, एक Lakh रुपये दहा हजार आज पे इन करून एक Lakh रुपयाचे शेअर्स मी त्या शेअरमध्ये बाय केलेले आहेत. आता अशा टाईपचं हे पण धोकादायक आहे, राईट? जर मी म्हणतोय की एक Lakh रुपये लावून चाळीस हजार रुपये बनू शकतात, तर उलट पण होऊ शकतं. Okay, so in this case आपल्याला कुठल्या शेअरमध्ये काम करणं गरजेचं हे खूप महत्वाचं आहे. आयडली मी म्हणेन, ओके, आयडली मी म्हणेन की ज्याचा मार्केटचा, ज्या शेअरचा बीटा, ओके, ज्या शेअरचा beta one to one point फायच्या रेंजमध्ये आहे, म्हणजे मार्केट जर एक रुपया चाललं तर हा शेअर पण एक रुपया चालेल, दीड रुपया चालेल अप्रॉक्सिमेट, म्हणजे त्याप्रमाणे, तर त्या टाईपच्या शेअर्समध्ये आपण काम करायचं. म्हणजे काय, ऑलरेडी लेव्हरेज आहोत, त्याच्यामध्ये पण तुम्ही अजून व्होलेटाईल स्टॉकमध्ये काम केलं तर काही पण होऊ शकतं. त्या दिवशी सगळं म्हणजे एफ एन ओ टाईपचं सारखं कारनामा होईल आणि अकाउंट बंद होऊन जाईल. तसं करायचं नाही. आपल्याला काम करायचं आहे ultra large cap company. Ultra large cap कंपनीचं डेफिनेशन काय आहे, जे पण मार्केट कॅप ज्यांची एक Lakh कोटी रुपयाच्या वरती असेल त्या कंपनीमध्ये आपल्याला मार्जिन ट्रेडिंग फंडिंग करून काम करू शकतो. ओके, हे तर झालं पहिला सिनारिओ, शॉर्टलिस्टिंग ऑफ कंपनीज. आता दुसरी गोष्ट म्हणजे शॉर्टलिस्टिंग झाल्यावरती शॉर्टलिस्टिंग झाल्यावरती आपल्याला कधी ह्या शेअरमध्ये एंट्री घ्यायचं, ओके, कधी या शेअर्समध्ये एंट्री घ्यायचं, कारण पहिलं लक्षात ठेवा आपण एक कर्ज घेऊन याच्यामध्ये काम करतोय. ओके, आपल्याला फक्त आणि फक्त सपोर्ट लेवल्सला मार्केटच्या काम करायचं, अजून कुठेही भलती ठिकाणी काम करायचं नाहीये. सपोर्ट लेवल्सलाच आपल्याला काम करायचं हे लक्षात ठेवा. ओके, आता सपोर्ट लेवल्स म्हणजे काय? Alright, so in this case just मी तुम्हाला एक एक्झाम्पल दाखवतो याच्या. आता हा बघा एक शेअर आहे, तुम्ही गेस करा कुठला शेअर आहे, काय शेअर आहे. मला तुम्हाला फक्त टेक्निकल शिकवायचं आहे आणि फंडामेंटल शिकवायचं आहे, तर त्या दृष्टिकोनाने फक्त चार्ट तुमच्यासमोर मी दाखवतोय. ओके, तर ह्या शेअरमध्ये वीकली चार्टवरती, ओके, वीकली चार्टवरती मला काय दिसतंय, मी जर इकडे जाऊन मी जर चेक केलं पहिलं तर मला दिसतंय की पहिला हा सपोर्ट लेवल जे प्रिव्हियस सपोर्ट झोन जो आहे, हा झोन ते या झोन मध्ये हा शेअर आलेला आहे. प्रिव्हियस सपोर्ट वरनं जिकडे बाउन्स बॅक झालेला होता, एकदम वेगाने रिव्हर्सल दाखवलेला होता, त्या सेम झोन मध्ये हा शेअर इकडे येऊन टिकलेला आहे, उभा राहिलेला आहे. सेकंड गोष्ट म्हणजे ही जी कॅन्डल पण जी बनते, सो फार अजून वीकली आठवडा संपला नाहीये जेव्हा मी व्हिडिओ रेकॉर्ड करतोय, मे बी इन फ्युचर तुम्ही व्हिडिओ बघत असाल, पण ही कॅन्डल जर अशा पोझिशन मध्येच बनली, confusion doji candle at a support level बनली, उत्कृष्ट दर्जाची कॅन्डल दिसते की इकडे डिमांड झोन आलेला आहे. डिमांड झोन वरती जेवढा पण शेअर इथे येतोय लोक बाय करतात, जेव्हा पण शेअर आहे झोन मध्ये लोक बाय करून वरत पुश करतात.
Okay, so doji candle at support जर भेटतोय तर चांगले. ऑलराईट, सो व्हिडिओ जेव्हा रेकॉर्ड करतोय तेव्हा परत सांगतो, निफ्टी निफ्टीमध्ये मार्केटमध्ये क्रॅश चालू आहे सोफार. ओके, आणि मार्केट जवळजवळ एक पाच ते सहा टक्के कंटिन्युअसली करेक्शन दिलेले आहे आणि आज पहिला दिवस आहे जिकडे मार्केटनी पण रिव्हर्सल दाखवलेलं आहे, त्याच्याबरोबर या स्टॉकनी पण रिव्हर्सल दाखवलेलं आहे. निफ्टी वन पर्सेंट चाललाय तर हा स्टॉक एक दीड टक्का चाललेला आहे, म्हणजे बीटा जवळजवळ दीडचा बीटा आपण धरून चालू चालू शकतो. सो अशा स्टॉक्समध्ये काम करायचं आणि ह्या स्टॉक्समध्ये परत मार्जिन ट्रेडिंग फंडिंग घेऊन काम करण्याचं मागचं मेन कारण म्हणजे हे स्टॉक्स पण चालून चालून हा परत तुम्ही जाईल वरती तीन टक्के जरी मूव्ह झाला, ओके, ऍक्च्युअल स्टॉक लेवलवरती पण हा स्टॉक तीन टक्के मूव्ह झाला. ओके, म्हणजे माझ्या एक तीन लाख ऐंशी हजारच्या इन्व्हेस्टमेंटवरती मला दहा हजार रुपये बनतील, म्हणजे किती माझ्या ओरिजिनल इन्व्हेस्टमेंटवरती, कारण एक लाख रुपये लावले आहेत मार्जिन फंडिंग घेऊन म्हणजे तीन लाख ऐंशी हजारची पोझिशन उभी आहे, तर तीन लाख ऐंशी हजारच्या पोझिशनवरती जर तीन टक्के जर चालतोय शेअर तर अप्रॉक्सिमेटली दहा हजार म्हणजे माझ्या ओरिजिनल इन्व्हेस्टमेंटवरती मला एका अल्ट्रा लार्ज कॅप कंपनीमध्ये एक दहा टक्क्याचा प्रॉफिट बनतोय. ओके, पण परत मार्जिन ट्रेडिंग फंडिंग जसं मी सांगितलं पहिली स्टेप आहे स्विंग ट्रेडिंग, स्विंग ट्रेडिंगच्या वरती येते मार्जिन ट्रेडिंग, म्हणजे पहिला पहिली इत्या पहिली पास करा, नंतर इत्या दुसरीमध्ये जावा, इत्या दुसरीमध्ये आपल्याला खूप प्रॉपरली मनी मॅनेजमेंट करणं गरजेचं आहे. आणि मनी मॅनेजमेंटसाठी सर्वात महत्वाची गोष्ट आहे की आपण एका क्रिटिकल सपोर्ट लेवल किंवा क्रिटिकल एक स्टॉप लॉस लेवलकडे काम करणं गरजेचं आहे. आता इन my केस मी ह्या पोझिशनला मॅनेज करू शकतो, कारण कसं आहे की जसं समजा अज्युम की हा शेअर जर रिव्हर्स आला, ओके रिव्हर्स आला, ऑलराईट, अकाउंटमध्ये माझे किती पैसे आहेत सोफा दिसायला बघायला गेलो तर हा रिव्हर्स जर आला तर हा अकाउंट मधला माझा शेअर जो आहे, माझ्याकडे मार्जिन जी आहे फक्त दहा हजार रुपये आणि आता एक लाख रुपये गेले, अवेलेबल दहा हजार आहे. ऑलराईट, सो दहा हजार म्हणजे शेअरने जर खालच्या बाजूला आला तर तीन टक्केपर्यंत ही मार्जिन राहू शकते, काय टेन्शन नाही, मला मार्जिन कॉल येणार नाही. पण जर मार्जिन कॉल आला, अजून एक टक्का शेअर गेला तर माझ्या अकाउंटमध्ये मला एक तीन हजार रुपये टाकायला लागतील, अजून एक टक्का खाली गेला तर माझ्या अकाउंटमध्ये तीन हजार रुपये टाकता येतील. सो ती एक मनी मॅनेजमेंट जर करायची ताकद असेल तरच मार्जिन ट्रेडिंग फंडिंग करायची, त्याप्रमाणेची प्रोव्हिजनिंग जर आपल्याकडे असेल तरच मार्जिन ट्रेडिंग फंडिंग करायची, नाहीतर जसा आला स्टॉप लॉस दिसतोय लेवल, स्टॉप लॉस मधनं कल्टी मारून बाहेर पडायचं. ओके, सो कृपया करून मार्जिन ट्रेडिंग फंडिंग कोणासाठी आहे परत सांगतो, जो व्यक्ती स्विंग ट्रेडिंग पहिला व्यवस्थित करू शकतो, जो व्यक्ती एका सपोर्ट लेवलवरती बाय करण्याचे डेअरिंग दाखवू शकतो, कारण तेव्हा मार्केटमध्ये भीती असते, जो व्यक्ती टेक्निकल एक काहीतरी डोजी कॅन्डल किंवा काहीतरी अशा टाईपची कॅन्डल काहीतरी बनते तेव्हा एक ट्रेड घ्यायचा विचार करत असतो with a critical stop loss below that doji candle, त्या व्यक्तीनेच कृपया करून ह्याच्या टाईपच्या शेअर्समध्ये काम करावं.
नाहीतर अजून कोणीही काम करू नका, कारण ह्याच्यामध्ये मार्जिन ट्रेडिंग फंडिंगमध्ये अकाउंट उडण्याचे चान्सेस खूपच आहे. ओके, पण असे टाईपचे सेटअप्स, ओके, हे दररोज सेटअप्स असे येणार नाहीयेत. मार्केट पडतंय एकदम दहा टक्के पाच सहा टक्के मार्केट पडतंय आणि एक्सेट्रा, वर्षातून दोन तीनदा येतात. पण वर्षातून इव्हन दोन तीनदा जरी आलं आणि दोन तीनदा मध्ये जर परफेक्टली दहा दहा टक्क्याचे स्विंग्स भेटले, प्रॉपर स्विंग ट्रेडिंगच्या शेअरवरती दहा टक्क्याचा स्विंग भेटला, तर आपलं अकाउंट किती प्रत्येक स्विंगवरती तीस ते चाळीस टक्क्यांनी वाढणार. वर्षातून दोन ते तीन स्विंग भेटले, गनिमी कावा स्ट्रॅटेजीसाठी एकदम जबरदस्त आहे, पैसा डबल होण्याचे चान्सेस व्हेरी लाईकली आहेत. पण दोन फक्त दोन ते तीन चान्सेस साठी वाट बघायचं, तेव्हाच हा पैसा लावायचा. रेग्युलर बेसिसवरती मार्जिन ट्रेडिंग फंडिंग करायची नाही. ओके, एनिवेज या ट्रेडचं कसं होत आहे, या अकाउंटमध्ये कसं काय होतंय, मला मार्जिन किती अजून टाकायला लागणार आहे, काय होणार आहे शेअरचं, हे तुम्हाला मी येणाऱ्या दिवसामध्ये दाखवेनच. हा ट्रेड सुरटल्यावरती पण तुम्हाला सांगेनच. पण या व्हिडिओमध्ये महत्वाचं मला तुम्हाला एज्युकेट करायचं होतं with respect to margin trading funding कोणी वापरावी, कुठल्या लेवलला वापरावी, कशी वापरावी, आणि तुमचा एक्सपिरियन्स येणाऱ्या काळामध्ये जर तुम्हाला करायचं जरी असेल मार्जिन ट्रेडिंग फंडिंग, मी परत सांगतो, एक छोटासा पहिलं स्विंग ट्रेडिंगमध्ये माहीर व्हा, नंतर या पायरीमध्ये जावा मार्जिन ट्रेडिंग फंडिंगच्या. ॲटलिस्ट एफ एन ओ पेक्षा तरी हजार पटीने बरे आहे, मी तुम्हाला सांगेन. एनिवेज मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला डेफिनेटली कमेंट सेक्शनमध्ये टाकाच. ऑलराईट, आणि महत्वाची गोष्ट म्हणजे ज्याला माझ्या समोर बसून एका प्रायव्हेट फॉर्मॅटमध्ये महेश समोर बसले, मी महेशला प्रश्न विचारणार तीन दिवसासाठी, तर आपल्या क्लासरूम सेशनची सुरुवात मी केलेली आहे. जर तुम्हाला क्लासरूम सेशनमध्ये यायचं असेल, ओके, आणि तुमचा एक कॅश मार्केटचा ऑलरेडी एक व्यवस्थितपणे काही लाखांमध्ये जर पोर्टफोलिओ असेल तर डेफिनेटली तुम्ही क्लासरूम सेशनला या. ऑलराईट, फीज काय आहे, त्यामध्ये कोर्स काय शिकवणार आहे, तीन दिवसभर तुम्ही माझ्यावर शिकून काय करणार आहे, ऑलराईट, तर ते सगळे आपल्याला WhatsApp करायचं आहे. Number eight four five two nine three five two five two, eight four five two nine three five two five two. तसं बघायला गेलं हा कोर्स सर्वांसाठी पण आहे आणि तसं बघायला कोर्स हा एका तुमच्या एका ठराविक करिअर लेवलच्या नंतरसाठी पण आहे. ओके, पण तुम्ही तुमच्या योग्य ते डिसिजन घ्या आणि जेव्हा तुम्हाला वाटेल तेव्हा हा कोर्स जॉईन करा. जास्तीत जास्त मी मिनिमम ह्या कोर्समध्ये प्रत्येक बॅचमध्ये एक स्टुडंट असेल, मॅक्सिमम चौदा स्टुडंट असतील क्लासरूम सेशनमध्ये. ऑलराईट मित्रांनो, मी आहे महेश पाटील. जय हिंद, जय महाराष्ट्र.